भारताच्या शेअर बाजारात मागचे काही महिने सलग पडझड होताना दिसते आणि ही पडझड फक्त भारतातच नाही तर जगातल्या अनेक स्टॉक मार्केटमध्ये होत आहे. ही पडझड होताना प्रत्येक कंपनीसाठी ती थोडी वेदनामय असते, कारण अशा पडझडीच्या काळातच प्रत्येक कंपनीची जुनी दुखणी वर येतात. असंच काहीसं होतंय भारताच्या सर्वात मोठ्या टू व्हीलर विक्रेत्या कंपनीमध्ये, ज्या कंपनीच्या स्प्लेंडर, पॅशन सारख्या गाड्यांनी भारताच्या मार्केटमध्ये जवळजवळ 25-30 वर्ष राज्य केलं. शेअर मार्केटच्या बाबतीत आपण इन्फॉर्म्ड असणं, आपल्याला आपल्या आजूबाजूला होणाऱ्या गोष्टींची माहिती असणं खूप गरजेचं असतं, कारण आपण नेहमी टीव्हीवर किंवा इतर अनेक ठिकाणी बघताना राजकीय बातम्या बघत असतो, पण या बातम्यांचा आपल्या फायनान्सेसमध्ये किंवा आर्थिकदृष्ट्या आपल्याला फायदा होत नाही. हिंदू बिझनेस लाईन किंवा इकॉनॉमिक टाइम्स यासारखे पेपर आपण वाचायला जात नाही, त्यामुळं त्याचा फटका आपल्याला बसतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे की या स्प्लेंडर विकणाऱ्या हिरो मोटोकॉर्प या कंपनीमध्ये चाललंय काय. अर्थात ही कंपनी अडचणीत आहे का, तर ती आहे, ती आपली मार्केटमधली जागा गमावते आहे. पण नक्की काय चाललंय ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. भारताच्या फाळणीनंतर पाकिस्तानातून भारतात आलेल्या सत्यानंद, ओमप्रकाश, ब्रिजमोहनलाल आणि दयानंद मुंजाल या चार मुंजाल भावांनी मिळून हिरो सायकल्स या कंपनीची स्थापना 1956ला केली, ती लुधियानामध्ये. त्यासाठी त्यांनी 50,000 रुपयाचं कर्ज घेतलेलं. 1986 साली ती भारतातीलच नव्हे तर जगातली सर्वात मोठी सायकल विकणारी कंपनी होती. आज भारतात हिरो सायकल चालवली नाही किंवा वापरली नाही असे लोक सापडणं विरळच. 1984ला या कंपनीनं जपानच्या होंडा बरोबर भागीदारी केली आणि सुरुवात झाली हिरो होंडा या टू व्हीलर विकणाऱ्या कंपनीची. 2001 साली हिरो होंडा ही भारतातली सर्वात जास्त टू व्हीलर विक्री करणारी कंपनी बनली. कंपनीच्या स्प्लेंडर, पॅशन, करिझमा या गाड्यांनी पुढे विक्रीचे रेकॉर्ड तोडले. 2001 पासून आज 2024 पर्यंत हिरो मोटोकॉर्प ही भारतातली सर्वात जास्त टू व्हीलर विकणारी कंपनी आहे. यात कधीही खंड पडला नाही. फक्त इथं हिरो मोटोकॉर्प आम्ही असं म्हटलं याचं कारण म्हणजे 2010ला हिरो आणि होंडा यांच्यातला भागीदारी करार संपला. या दोन कंपन्या वेगळ्या झाल्या. या कंपनीतल्या होंडाचे 26% शेअर्स हिरोनं विकत घेतले आणि ही संपूर्णपणे हिरो मोटोकॉर्प नावाची कंपनी तयार झाली आपल्या नवीन नावासकट. ही पुढच्या काळात हिरोनं मग मॅस्ट्रो, डेस्टिनी, प्लिजर यासारख्या मोपेड बाजारात आणल्या. मागच्या काही वर्षात हिरो इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये देखील आता उतरली आहे. आज हिरो मोटोकॉर्प 48 देशांमध्ये आपल्या टू व्हीलर विकते. Pawan munjal हे हिरो मोटोकॉर्पचे चेअरमन, मॅनेजिंग डायरेक्टर आणि CEO देखील आहेत. आज ज्या गोष्टी बिघडल्या आहेत असं आपण म्हणतोय त्याचं कारण मी तुम्हाला म्हटलं तसं की 2024 पर्यंत हिरो मोटोकॉर्प ही या देशातली सर्वात जास्त टू व्हीलर विकणारी कंपनी होती पण 2025मध्ये म्हणजे या आर्थिक वर्षामध्ये आता कंपनी आपली ही जागा गमावते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. इकॉनॉमिक टाइम्सने दिलेल्या एका रिपोर्टनुसार मागच्या महिन्यात कंपनीच्या 5000 कर्मचाऱ्यांची एक टाउन हॉल मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये Pawan munjal असं म्हणाले की मेरी नजर आप में से हर एक पर है. म्हणजे थोडक्यात काय, कंपनीचा जो बिघडलेला परफॉर्मन्स आहे त्याबद्दल त्यांनी उघडपणे कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या वर नाराजी व्यक्त केली. त्यानंतर त्याचे परिणाम लगेच दिसायला लागले. हिरो मोटोकॉर्पचे CEO असणाऱ्या निरंजन गुप्तांनी फेब्रुवारी 2025 मध्ये राजीनामा दिला, तर लगेचच कंपनीचे चीफ बिझनेस ऑफिसर असणाऱ्या रणजीवजीत सिंग यांनी देखील राजीनामा दिला. कंपनीचे चीफ इन्फॉर्मेशन ऑफिसर असणाऱ्या रीमा जैन आणि कंपनीचे HR head असणाऱ्या समीर पांडे यांनी देखील मागच्याच आठवड्यात राजीनामा दिला. याशिवाय मॅनेजमेंटमधल्या अनेकांनी आपला राजीनामा मागच्या आठवड्याभरात सादर केलाय. कारण मागच्या काही महिन्यापासून प्रत्येक महिन्याच्या टू व्हीलरच्या विक्रीचे जे आकडे येत आहेत त्याच्यामध्ये हिरो मोटोकॉर्प आणि होंडा यांच्यामध्ये स्पर्धा सुरू आहे. एप्रिल 2024 मध्ये म्हणजे मागच्या वर्षी होंडानं पहिल्यांदा हिरोपेक्षा जास्त टू व्हीलरची विक्री एका महिन्यात करून दाखवली होती, असं पहिल्यांदाच घडलं होतं. मागच्या फेब्रुवारी 2025 मध्ये तर TVS देखील हिरो मोटोकॉर्पला मागं टाकलं. म्हणजे एकीकडे होंडा आणि TVS यांच्या टू व्हीलरच्या विक्रीमध्ये वाढ होताना दिसते, तर हिरोच्या विक्रीमध्ये मात्र 17% घट नोंदवलेली आहे. फेब्रुवारी 2025 मध्ये होंडानं 4,22,449 तर TVSनं 4,03,976 टू व्हीलर विकल्या. त्या तुलनेत हिरो मोटोकॉर्पनं 3,88,068 गाड्यांची विक्री केली. हे आर्थिक वर्ष संपता संपता कदाचित हिरो 2024-25 मध्ये देखील आपलं स्थान गमावते की काय अशी शक्यता निर्माण होते आहे. त्यामुळे हिरोचं मॅनेजमेंट आपल्या कर्मचाऱ्यांच्यावर थोडंसं सक्त झालेलं आहे. त्यात 2023 साली कंपनीचे CEO असणाऱ्या Pawan munjal यांच्यावर ईडीची रेड पडली होती. ईडीचं असं म्हणणं आहे की Pawan munjal यांनी दुसऱ्याच्या नावावर इश्यू झालेली फॉरेन करन्सी स्वतःच्या खर्चासाठी परदेशात वापरली आणि ही गोष्ट RBIला माहिती नसताना केली किंवा चुकीची माहिती देऊन केली. पण कोर्टाने आता ईडीला Pawan munjal यांची चौकशी थांबवण्याचा आदेश दिलाय. त्यामुळं कंपनीला थोडासा दिलासा मिळालाय. या सगळ्या गोष्टी कंपनीत सध्या घडत आहेत, त्यामुळे कंपनीच्या शेअर बरोबर जे व्हायचं ते होतंय. कंपनीच्या शेअरची प्राइस जी सप्टेंबर 2024 मध्ये 6,000च्या आसपास होती ती आता घटून 3500च्या मागे पुढे घुटमळताना दिसते. या शेअरमध्ये जवळजवळ 43% पडझड मागच्या 6 महिन्यात झालेली आहे. तुम्ही म्हणाल की या काळात म्हणजे मागच्या 6 महिन्यात बरेचसे शेअर्स पडलेले आहेत, अख्खं मार्केटच कोसळत आहे, मग फक्त हिरो मोटर्सचे शेअर पडले तर काय झालं? तर आम्ही सुद्धा असं म्हणत नाही की फक्त हिरोचेच शेअर पडतायत, आम्ही असं म्हणतोय की अनेक कंपन्यांचे शेअर्स पडलेत, पण हिरोमध्ये होणारी पडझड मोठ्या प्रमाणावर आहे आणि हिरो मोटोकॉर्पमध्ये सध्या काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत. त्यापैकी आमच्या लक्षात जे प्रॉब्लेम्स आले किंवा ज्या गोष्टी आम्हाला मार्केटमध्ये समजल्या त्या आम्ही तुम्हाला सांगितल्या. या मार्केटमध्ये इन्फॉर्म्ड असणं खूप गरजेचं आहे. आपल्याला एखाद्या गोष्टीची माहिती होती तरीसुद्धा जर आपण ती गोष्ट केली नाही तर ते ठीक आहे, पण आपल्याला ती गोष्ट माहितीच नव्हती आणि ती माहिती नसल्यामुळं होणारं जे नुकसान असतं ते टाळायला हवं. शेअर खरेदी करावा काय, विकावा काय किंवा होल्ड करावा काय, हा प्रत्येकाचा आपला स्वतःचा डिसिजन असतो, असायलाच हवा. पण त्यासाठी आपल्याला जे चाललंय त्याच्याबद्दल माहिती असायला हवी. म्हणून आम्ही हा व्हिडिओ केला. तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.